हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल कोंढरे, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर 6 फेब्रुवारी रोजी पौष मासातील षटतिला एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी 2 वेळेचा उपवास करतात आणि द्वादशीला उपवास सोडतात हे आपल्याला माहीतच आहे. परंतु काही कारणाने हा उपवास करता आला नसेल तर वाईट वाटून घेऊ नका, परंतु पुढील चुका अवश्य टाळा. षटतिला एकादशीचे महत्त्व आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. षटतिला एकादशीचे महत्त्व. पौष मासात थंडीचे विशेष प्राबल्य असते. त्या थंडीपासून आपले आरोग्य नीट राखले जावे म्हणून आपल्या पूर्वजांनी या महिन्यात तिळाचा विशेष उपयोग विविध व्रतामध्ये कसा केला जाईल हे बघितले आहे. त्याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे ही षटतिला एकादशी. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाडवांचा गोडवा या मासाला लाभलेला आहे तो वेगळाच. निसर्गचक्राची आरोग्याशी योग्य सांगड घालणारे हे व्रत आरोग्यदायी असल्यामुळे आरोग्यासाठी म्हणून हे व्रत जरूर करावे. षटतिला एकादशीनिमित्त हवनविधी तसेच या व्रताला तिलधिव्रत असेही म्हटले जाते. यानुसार षटतिला एकादशीला तीळ मिश्रित गौऱ्यांचे हवन करणे अपेक्षित असते. परंतु आताच्या काळात शहरात गायींचे शेण मिळणे दुरापास्त आहे. तसेच त्यांच्या गौऱ्या स्वतः विकणे करणे देखील कोणी पसंत करत नाही. त्याऐवजी पूजा हवन साहित्याच्या दुकानात तयार शेणाच्या गौऱ्या आणून त्याच्याबरोबर तीळ घेऊन दोन्हींचे एकत्रित हवन करणे सोपे जाईल. अर्थात हवनही माफक प्रमाणात करणे उचित होईल. अन्यथा थंडीच्या दिवसात सर्दी, खोकला तसेच अनेक आजार होत राहतात. हवनाच्या निमित्ताने गोऱ्यांचा वापर केल्याने वातावरण शुद्धी होते, घर प्रसन्न वाटते असा आध्यात्मिक आणि शास्त्रीय हेतू पाहता षटतिला एकादशीचे व्रत आपल्यालाही सहज अनुसरता येईल. या दिवशी तिळाचे दान केले असता थेट भगवान विष्णूंना मिळते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे आज तुम्ही हळदी कुंकू समारंभ करत असाल तर तिळाचे दान करायला विसरू नका. एकादशीचा उपवास आपल्या प्रकृतीसाठी अतिशय लाभदायक असतो. परंतु काही कारणाने उपवास मोडला असेल किंवा करता आला नसेल तर निदान आजच्या दिवशी मांसाहार करू नका. जेवणात भाताचा समावेश करू नका. तामसिक अन्न खाऊ नका. एकादशीचे व्रत आध्यात्मिक उन्नतीसाठी केले जाते. व्रतस्थ जीवन जगण्याची ती शिकवण असते. तिचे अनुसरण करण्यासाठी आजच्या दिवशी तामसी भोजन टाळा, ब्रह्मचर्य पाळा, आपले दैनंदिन काम पूर्ण करून भक्तिभावे विष्णूंचे स्मरण करा. अन्य स्तोत्रपाठ नसली तरी ओम विष्णुवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. या एकादशीचे खास वैशिष्ट्य आहे म्हणजे या एकादशीच्या पूजेला तिळाचा वापर केला जातो. या एकादशीला तिळाचा वापर 6 प्रकारे केला जातो, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी असे म्हणतात.
षटतिला एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ घालावे. तिळाने स्नान करणे, तिळाचे उटणे लावणे, तिळाचे तर्पण करणे, तिळाचा हवन करणे, जेवणात तिळाचा वापर आणि तिळाचे दान केल्याने स्वर्गप्राप्ती होण्यास मदत होते. जीवनात यश मिळवायचे असेल तर एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडेसे पाणी, गंगाजल आणि काहीसे तीळ मिसळून स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. या कृतीमुळे विष्णूंचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहतो. वैवाहिक जीवनात सुखी आणि समृद्ध होते आणि या व्रताची कथा ऐकल्याने व वाचल्याने मोक्ष प्राप्त होतो. या व्रताचे पालन केल्याने लोकांना त्यांच्या पापांपासून मुक्ती मिळते. व्रताचे पालन केल्याने जीवनात सुखी समृद्धी येते. या दिवशी भगवान विष्णूंची आराधना करून व्रत केल्यास लोक देवांत मोक्ष प्राप्त करतात. या दिवशी पूजा केल्यानंतर षटतिला एकादशी व्रताची कथाही अवश्य ऐकावी, तरच उपासनेचे व व्रताचे संपूर्ण फळ मिळते. षटतिला व्रताची कथा. एकदा नारदाने प्रभू विष्णूंना षटतिला एकादशी कथा संबंधित प्रश्न विचारला. तेव्हा प्रभूंनी षटतिला एकादशी महात्म्य सांगितले. भगवंतांनी नारदाला म्हटले की, हे नारद, मी आपल्याला सत्य घटना सांगत आहेत. लक्ष देऊन ऐकावे. प्राचीन काळात मृत्युलोकात एक ब्राह्मणी राहत होती. ती नेहमी व्रत करत असे. एकेकाळी ती एक महिन्यापर्यंत व्रत करत होती, ज्याने तिचे शरीर अत्यंत कमकुवत झाले. ती अत्यंत हुशार असूनही तिने देवता आणि ब्राह्मणांसाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते. त्यामुळे मी विचार केला की या ब्राह्मणीने व्रत करून आपले शरीर शुद्ध केले आहे, तर आता तिला विष्णुलोकात जागा तर मिळेल, परंतु हिने कधी अन्नदान न केल्यामुळे ही तृप्त होणे अवघड आहे. प्रभूने म्हटले की असा विचार करूनही मी भिकाऱ्याच्या वेशात मृत्युलोकात त्या ब्राह्मणीजवळ गेलो आणि भिक्षा मागितली. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, महाराज, आपण का आले आहात? मी म्हटले की मला भिक्षा पाहिजे. त्यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला. मी स्वर्ग लोकातून परत आलो. काही काळानंतर ती ब्राह्मणी शरीर त्याग करून स्वर्ग आली. तेव्हा ब्राह्मणीला माती न दान केल्यामुळे स्वर्गात सुंदर महाल मिळाले, परंतु आपल्या घरात धान्य नसल्याने तिचे ती बघून घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाली की मी अनेक व्रत पूजा केली तरी माझ्या घरात धान्य नाही, यामागील कारण आहे तरी काय? त्यावर मी म्हटले की आधी तू आपल्या घरी जा, देव स्त्रिया तेथील येतील तू बघायला. आधी त्याच्याकडून षटतिला एकादशीचे पुण्य आणि विधी जाणून घे, मग दार उघड.
माझे वचन ऐकून ती तेथून गेली. जेव्हा देवस्त्रिया आल्या आणि दार उघडण्याचा आग्रह करू लागल्या, तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, आपण मला बघायला आल्या आहात तर मला आधी षटतिला एकादशीचे महात्म्य सांगा. त्यापैकी एक देवस्त्रीने तिला षटतिला एकादशी महात्म्य सांगितले तेव्हा तिने दार उघडले. देवगणांनी तिला बघितले की ती गंधर्वी किंवा आसुरी नसून मानुषी आहे. त्या ब्राह्मणीने सांगितल्याप्रमाणे षटतिला एकादशी व्रत केले आणि त्या प्रभावाने ती सुंदर आणि रूपवती झाली. तिचे धन घर धान्याने भरले. म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षटतिला एकादशीचे व्रत करावे, लोभ सोडावा आणि या निमित्ताने तिळाचे दान करावे. याने दुर्दैव, दारिद्र्य आणि अनेक प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.